नमस्कार ताई, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी पूजा नवनाथ ठाकर, राहणार येळसे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. Mobile number 080976946.
तर हा प्रकल्प तुम्ही किती वर्षांपासून करताय?
22 डिसेंबर 2021ला आम्ही चालू केला आणि आता ह्या 22 डिसेंबर 2024ला 3 वर्ष पूर्ण होत आहेत.
तर हा गांडूळ खताचा प्रकल्प सुरू करावा अशी कल्पना तुम्हाला कशी सुचली?
आधी तर आमची पोल्ट्री होती, म्हणजे कोंबड्यांचं. तर कोंबड्या खूप मारायच्या, म्हणजे नाही का असं उन्हाच्या याने त्यांना अटॅक वगैरे यायचं, त्याच्यामुळं मग ते बंद केलं आम्ही. आणि मग माझे मिस्टर आणि त्यांनी आम्हाला सुचवलं, म्हणजे ते बाहेर फिरतात त्यामुळे त्यांना माहिती आहे. तर ते म्हटले की आपण गांडूळ कल्चरचं करूया. मग तिथून पुढं आम्ही सुरुवात केली. तर आम्हाला खर्च साधारण 5-10 हजार रुपये आला सुरुवातीला. आणि मग ते शेण वगैरे आणून मग आम्ही आमचं चालू केलं. ह्याच्यातच फक्त साधारण विटा 15 इंच उभ्या आणि आडव्या 7 इंच, त्या विटा लावून आम्ही मग तो प्रकल्प तयार केलेला. पहिल्या 12 बेडपासून आम्ही सुरुवात केली, 12 बेड केले होते. आता 20 ते 30 बेड होतात. तर आत्तापर्यंत साधारण आमचे किती 20-25 टन तरी आमचं खत गेलेलं आहे आणि अजूनही चालू आहे. 2 दिवसाआड आम्ही आमचं खत एक दिवसाआड खत निघतं, 1 टन पूर्ण तयार होतं आणि मग आम्ही ते पाठवून देतो. तर आपलं खत पॉलिहाऊसलाच जातं साधारण. मग त्याचा रेट पण पॉलिहाऊसला असल्यामुळं ते 12 रुपयेच देतो, बाहेर जरा 15-20 रुपयांनी जातो. आणि एक बॅग आपली 40 किलोची असते खताची.
गांडूळ खताची पूर्ण प्रोसिजर कशी असते थोडक्यात सांगा ना.
गांडूळ खत आम्ही पहिल्यांदा शेण आणलं का मग ते 2 दिवस जरा थंड व्हायला म्हणून आम्ही बाहेर पाणी मारतो, त्याची गरम वाफ बाहेर निघते आणि मग ते शेण आम्ही आतमध्ये घेतो, बेडवरती लावतो. मग परत त्याच्यामध्ये बेडला लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी गांडूळ सोडतो आणि 20 दिवस कंटिन्यू पाणी मारायचं. पाणी पण म्हणजे एवढं तुंबसपर्यंत नाही, थोडंसं साधारण शावरनी पाणी मारायचं. आणि मग 20 दिवसानंतर ते पाणी बंद केलं का त्या बेडला परत पाणी मारायला जायचंच नाही, त्या बेड जेवढे बेड टाकले तेवढे. तर मग त्याच्यानंतर 20 दिवसानंतर परत ते तसंच ठेवायचं, किंवा आपल्याकडं जर पोती वगैरे असेल तर आपण पोती टाकू शकतो. आणि मग 20 दिवसानंतर ते काढलं का मग पूर्ण खत तयार झालेलं असतं. मग आपण जे वाळलेलं खत असतं वरचं वरचं ते काढायचं आणि दुसऱ्या दिवशी चाळायला घ्यायचं ते. ज्या दिवशी काढणार ना त्या दिवशी मग त्या बेडचं आपण हार्वेस्टिंग करायचं. आणि त्याच्यानंतर खत काढून झाल्यानंतर जो बेड पूर्ण संपतो ना मग त्या बेडचे गांडूळ उचलून दुसऱ्या बेडला टाकून द्यायचं, जो आपण परत नवीन शेण टाकतो त्याला. असं एवढी प्रोसिजर आहे त्याची.
तर हार्वेस्टिंगबद्दल तुम्ही काय केलेलं आहे? म्हणजे हे खूप कंटाळवाणं आहे किंवा तुमच्याकडे किती मजूर आहेत हार्वेस्टिंग वगैरे करायला?
हार्वेस्टिंग करायला कोण नाही, आम्ही म्हणजे दोघंच जण असतो, माझे मिस्टर आणि मी, आम्ही हार्वेस्टिंग करतो. आणि तसंही शेण वगैरे टाकायला मग आमच्या तिघांची मदत होते, म्हणजे सासरे, मिस्टर आणि मी, आम्ही तिघांचं काम असतं.
मग असं म्हणतात की गांडूळ खताच्या प्रकल्पाला खूप मजूर लागतात, मग तुम्ही हे कसं काय मॅनेज केलेलं आहे?
नाही, मजूर काही एवढे आवश्यकता नाही आहे, आपण एकटाही करू शकतो. फक्त शेण घ्यायला जर काही साधन नसेल तर मग ते 2 जण माणसं लागतातच असं.
मग हार्वेस्टिंग तुम्ही एकट्या करता का?
हो, हार्वेस्टिंग करते, खत चाळते पण एकटीच, काढते पण, पाणी वगैरे मारणं पण सगळं करते. फक्त शेण टाकायला मला मदत लागते, त्यामुळे मी घेत असते मदत त्यांची. पण आता हार्वेस्टिंग कसं करायचं ते बघूया. उभ्या विटा आहेत ना, ह्या 15 आहेत आणि ज्या आडव्या आहेत ना त्या 7 आहेत. तर आपण असं रीतीने बेड तयार केलेला आहे, म्हणजे दोन्हीकडून 15-15 उभे आणि आडवे 7. आणि मग त्याच्यानंतर वरचं वरचं घ्यायचं असतं जे वाळलेलं आहे ते, कारण की गांडूळ जे असतात ना मग ते पण येऊन जातात ना हातात. गांडूळ खाली जाण्यासाठी आपलं हलक्या हाताने हार्वेस्टिंग करायची. हा बेड तयार झालेला आहे आणि आता हे हार्वेस्टिंग करून झालेली. आता हा आपण काय करणार आहे, हा बेड उचलून डायरेक्ट दुसरं जे नवीन शेण टाकलं आहे ना त्याच्यामध्ये टाकणार आहेत. आता याच्यात गांडूळ बघा किती, हे गांडूळ आहे, हे आता पूर्ण आपण नवीन शेणावरती बेडवरती टाकून देणार आहे. मग परत हे गांडूळ खायला सुरुवात करते, डायरेक्ट दुसऱ्या बेडवर टाकून द्यायचं, म्हणजे हे शेणाला गांडुळांना परत नवीन शेण खायला मिळतं. आता हा आपण नवीन बेड तयार केलेला आहे, तर त्याच्यावर गांडूळ सोडते हळूहळू. तर हे गांडूळ सोडले की 1-2 सेकंडमध्ये गांडूळ दिसणार नाही, ते डायरेक्ट खाली जातात. थोडंसं 2 सेकंडमध्ये ते जाऊ खाली खात खात निघून जातात. बेड आपण थंड केलेला आहे, 2 दिवस त्याला पाणी मारलं आहे आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी गांडूळ सोडलेले आहेत. आता 2 सेकंडमध्ये ह्याच्यात गांडूळ दिसणारच नाही. पहिल्यांदा एक वर्ष आम्हाला 1 महिना 1.5 महिना जायचा बेड तयार करायला, पण आता त्याला कमी कमी कालावधी मग लागतोय. म्हणजे आम्हाला आता कळलं त्याची प्रोसिजर कशी करायची जरा फास्टमध्ये. तर हा बेड आम्ही 15 दिवस झालेला केलेला. मग 15 दिवसामध्ये हे पूर्ण रेडी झाले, कारण पाणी वगैरे व्यवस्थित बसतं त्याचं प्रमाण, त्याच्यामुळे हा बेड 15 दिवसात झाला आणि हा काढायला आलेला आहे. हा काढतो आम्ही आता हार्वेस्टिंग करून, आणि काढून झालं का मग तिकडे चाळायला घेतो.
इकडं एकच दिवस ठेवतो, म्हणजे आज जे खत काढलं आहे ना, तर हे आज वाळून देणार आणि दुसऱ्या दिवशी लगेच ते वाळलेलं असतं. मग आपण वाळून घेतलं का इकडे चाळायला घ्यायचं आहे. तर मी दाखवते कसं करायचं. अशा पद्धतीने घेतलं आणि मग एक चाळण आहे. माझ्या मिस्टरांचं नाव आहे नवनाथ एकनाथ ठाकर. त्यांनी ही मला आयडिया सुचवून दिली की मी म्हणत होते त्यांना मला जॉब करायचा आहे, पण ते म्हटले जॉब करण्यापेक्षा तू स्वतःचं काहीतरी कर, की बाहेर जाण्यापेक्षा आपलं घरचं होऊन जाईल आणि स्वतःचीच मालकीण होशील. त्यामुळं मग हा बिझनेस केला मी आणि आता त्याच्यात म्हणजे खूप भारी वाटते मला पण जरा वेगळं काहीतरी, म्हणजे शिक्षणासोबत हे पण झाले. आणि हे जी खडी आहे ही आपण आत्ता तरी म्हणजे सध्या शेतामध्ये खत म्हणून टाकतो आणि जे दगडी दगडी ते निवडून टाकतो. ह्याचा उपयोग होतो खताचा पण. जी उरलेली असते हेच आम्ही शेतामध्ये टाकतो. त्याच्यावर आम्ही परसबाग वगैरे केलेली आहे आणि 2-3 वर्षापासून आम्ही हे टाकतो. बाहेरचं कोणतंही केमिकल खत यूज करत नाही. पण आता तरी आम्हाला त्याच्याहून अनुभव आलेला आहे की उत्तम प्रकारे आमची परसबाग किंवा धान्य वगैरे जास्त प्रमाणात होते. बाहेरच्या केमिकलपेक्षा हे खूप उपयुक्त आहे आणि महिलांनी घ्यावा नोंद जरा की हे गांडूळ खत चांगले आहे आणि ज्या घरी बसणाऱ्या महिला आहेत त्या करू शकतायत. फक्त याला सकाळचं 2 ते 2.5 तास द्यावा लागतो वेळ, तेवढा वेळ त्या करू शकतात. म्हणजे घरचं बघून परत हे पण करू शकते. 2 पैशांचा आर्थिक प्राप्त होऊ शकतो आहे. तसंही साधारण आता आम्हाला तर महिन्याला 50,000 ते 60,000 रुपये भेटतात ह्याचे. धन्यवाद. बस.